बरं, कंकण विमोचन सोहळा म्हणजे काय हो? कंकण विमोचन सोहळा स्वतः जगदंबा रेणुका यल्लमा आईसाहेबांच्या त्या दिवशी बांगड्या फुटतात. रात्री बारा वाजेचा हा समय. भगवतीची बांगडी फुटते, भगवतीचं कुंकू पुसलं जातं. ही वैधव्य आणि सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट, मन हेलावून टाकणारी गोष्ट. आणि ही गोष्ट आपण सोशल मीडियावर किती आनंदाने टाकतो. त्या बांगड्या फोडताना हसतात, ते कुंकू पुसताना हसतात. किती योग्य आहे हो ह्या गोष्टी, तुम्ही सांगा. जरी ह्या खरंच ह्या गोष्टी एवढ्या योग्य वाटतात का? आपण तिला आई म्हणतो. आपल्या आईच्या कपाळाचं कुंकू पुसताना, आपल्या आईच्या हातातली बांगडी फुटताना खरंच ते योग्य वाटतं का? अगदी खूप सारे जोगती जोगतींनी बघितले आहेत मी, जे बांगड्या फोडताना अगदी हसत वगैरे, रडण्याचं नाटक वगैरे करत बांगडी फोडतात आणि देवीचं कुंकू पुसताना विशेष करून व्हिडिओ टाकतात. पौर्णिमा आली, यात्रा निघाली, रेणुका रांडव झाली झाली. ठीक आहे, गाण्यापुरता ह्या गोष्टी सगळ्या ठीक असतात, पण ज्या वेळेला तुम्ही आईसाहेबांना आई म्हणून बघत असतात त्यावेळेला खरंच ह्या गोष्टी योग्य आहेत का? थोडासा विचार करून आपण सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. फेमस होण्यासाठी खूप सारे गोष्टी आहेत. फेमस होण्यासाठी आपण खूप साऱ्या गोष्टी दाखवू शकतो, विविध पूजा दाखवू शकतो आणि ह्या परंपरा जिथे आहे तिथेच केल्या पाहिजे. आज मी सुद्धा ह्या जोगती परंपरेमध्ये शिष्य आहे, पण आम्ही कधी घरी असं कधीच करत नाही. आम्ही धुळ्याला आमच्या मंदिरामध्ये जी परंपरा आहे आम्ही तिथे जाऊनच नतमस्तक होत असतो. लोकांनी आपल्याला बघावं, आपले फॉलोअर्स वाढावे, आपले सबस्क्रायबर्स वाढावे, लोकांनी आपली वाहवाह करावी म्हणून हा उत्सव कधीच नसतो करायचा. आणि जिथे सामुदायिकरित्याही होतो, आमच्या धुळ्यालाही सामुदायिकरित्या होतो, पण आजपर्यंत कधी तुम्ही धुळ्याला कशी बांगडी फोडतात हा व्हिडिओ कधीच बघितला नसेल, कोणी टाकतही नाही. आमचे जे धुळ्याचे मूळ पुरुष आहेत, मालक आहेत आमचे महामंडलेश्वर पार्वतीमाई नंदगिरीचे, सगळ्या व्हिडिओ काढूला परमिशन देतात, ते सगळ्या व्हिडिओ काढण्यासाठी होकार देतात, पण बांगडी फोडण्याची परंपराची व्हिडिओ कधीच टाकू देत नाही. थोडासा विचार करावा आपण पण, आपली हृदय हेलावणारी घटना आहे. थोडंसं फेमस होण्यासाठी काय करावं आणि काय नाही याचा विचार करून करा. बोलूया आपण पुढच्या.